बंध प्रेमाचे भाग-10. आज घरी येऊन सुद्धा अंकिता खूप खुश वाटत होती हे कुमुदच्या नजरेतून वाचू शकत नाही. कुमुद म्हणाली, आज काही खास आहे का? तिच्या प्रश्नाने अचानक दचकून, खास? कुठं काय? मग गाल एवढे गुलाबी का झालेत? गोड हसत आणि लाजत. काय मामी तू पण ना, आम्ही सुद्धा हे सगळं करून बसलोय म्हणलं. अंकिता म्हणाली, अगं तू समजतेस तसं काही नाही. कुमुद म्हणाली, लपवा अजून किती दिवस लपवसाल? अंकिता म्हणाली, गप ग मामी, उगा स्वतःच्या मनानेच काय बोलतेस ग. कुमुद म्हणाली, सोहम कोण आहे? कुमुदच्या तोंडून सोहमचे नाव ऐकून तर ती थक्कच झाली. अंकिता म्हणाली, सोहम? कोण सोहम? कुमुद म्हणाली, त्याला तुझं नाव माहिती आहे म्हणजे ओळखच असेल ना? अंकिता म्हणाली, ओ हो अच्छा, सोहम तो क्लायंट आहे, आज ऑर्डर होती ना त्याची. कुमुद म्हणाली, असं काय? मग त्याला म्हणावं हॉटेलमध्येच फोन करत जा, घरी कशाला फोन करायचा? अंकिता म्हणाली, घरी? घरी कधी फोन आला होता सोहमचा? तिने आश्चर्याने विचारले. कुमुद म्हणाली, आता थोड्या वेळापूर्वीच आला होता, तू येण्याआधीच. सोहमने कॅफेच्या बोर्डवरचे सगळे नंबर लिहून घेतलेले होते. अंकिताचा फोन लागत नाही म्हणून त्याने दुसरा नंबर ट्राय केला, जो घरात कुमुदने उचलला. कुमुद म्हणाली, एक दोन नाही चार वेळा केला त्याने कॉल. आली का अंकिता, आली का अंकिता? अंकिताने फोन चेक केला तर तिचा फोन बंद होता. ओ सीट, तिने स्वतःच्याच डोक्यात मारून घेतलं आणि मोबाईल चार्जिंगला लावला. मामी पुढं तर तिचे भांडे फुटलेच होते, त्यामुळे जे काही खरं ते तिने कुमुदला सांगून टाकलं. कुमुद म्हणाली, त्याला कॉफी प्यायची आहे ना, मग घरी बोलाव ना त्याला. अंकिता म्हणाली, घरी? अगं कसं वाटेल ते? 2 दिवसांची ओळख आणि लगेच घरी पण आणू त्याला? कुमुद म्हणाली, त्याला काही नाही होत, बात पुढं सरकवायची आहेस तर मग बाहेर भेटून वेळ घ्या की. अंकिता म्हणाली, Are you sure? Yes, absolutely. दोघी हसू लागतात. जेवण झाल्यानंतर थोड्याच वेळात अंकिता सोहमला फोन करते. एकाच रिंगमध्ये आवाज येतो आणि तो फोन उचलतो. सोहम म्हणाला, कुठे आहेत मॅडम तुम्ही? अंकिता म्हणाली, I am sorry Soham, actually माझा फोन कधी बंद झाला मला कळालंच नाही. सोहम म्हणाला, it's okay. बरं, have you decided? Ankita म्हणाली, I actually मी आणि माझी मामी त्याच विषयावर बोलत होतो आता. सोहम म्हणाला, मामी? व्हाय मामी? अंकिता म्हणाली, अरे तू सारखा कॉल करत होतास ना, म्हणून ती असं बोलत होती की.
की सोहमला म्हणजे तुला कॉफी प्यायला घरी बोलाव म्हणून. सोहम म्हणाला, Oh my goodness, are you kidding? Ankita म्हणाली, अरे नर्वस होण्याचं काही कारण नाही आहे. घरी फक्त मी आणि माझी मामीच असतो and she is super frank, just like my best friend. Soham म्हणाला, ओके डन then, उद्या कॉफी तुझ्याच घरी, फाईन? अंकिता म्हणाली, thank you, thank you so much. असे म्हणत ती कुमुदला मिठी मारते. सकाळची वेळ होती. अंकिताला कॅफेमध्ये तर जायचे नव्हते, तरी ती पहाटेपासूनच उठून तयार झालेली आहे. तिची मामी हळूहळू घर आवरण्यामध्ये व्यस्त आहे. अंकिता म्हणाली, मामी अगं नको करू एवढे कष्ट, आधीच तब्येत बरी नसती तुझी. कुमुद म्हणाली, अगं तुझा तो येणार आहे ना भेटायला, मग त्याला काय असं अव्यस्त घर दाखवणार आहेस की काय? ते मी सगळं बघते, तू आराम कर जा बरं, तू फक्त त्याला बघ. आल्यावर मामीकडे बघत हसत तिच्या हातातून डस्टर घेते. कुमुद म्हणाली, आज काही खरं नाही वाटत मला. एका मुलीच्या चेहऱ्यावरून हसू काही हलवायचं नाव घेत नाही. अंकिता म्हणाली, तूच म्हणतेस ना नेहमी हसत राहावं म्हणून, आणि आता तूच. तितक्यातच दरवाजांची बेल वाजते. कुमुद म्हणाली, जा, आला वाटतं. कुमुद तिच्याकडे मुश्किल नजरेने हसत म्हणत होती. तो हसत दरवाजांच्या दिशेने जाते. जाता जाता तिच्या चेहऱ्यांवरचे हसू हळूहळू नाहीसे होते. आता ती भलतीच नर्वस होते. दरवाजा खोलायला जाणार, हात थरथरू लागत होते. हृदय जोरजोरात धगधगायला सुरुवात झालेली होती. समोरच्या व्यक्तीला बघायची तर इच्छा तर असते, परंतु दरवाजा खोलण्यासाठी हिंमत काही होत नाही. कुमुद म्हणाली, अगं खोल, किती टाइमपास करतेस गं, बाहेर उभा करशील का त्याला? हिंमत करून ती दरवाजा उघडते. सोहम म्हणाला, हाय. समोरून तो बोलतो. अंकिता म्हणाली, हे हाय, असे म्हणून त्याच्याकडे बघत राहते. सोहम म्हणाला, Can I come inside? तो विचारतो. अंकिता म्हणाली, येस येस डेफिनेटली, ये ना आत ये. तो आत येतो. सोहम म्हणाला, सॉरी मला थोडा उशीर झाला. अंकिता म्हणाली, No no, it's all right, comfort, I am sorry. Soham म्हणाला, बट have, तू तर अगदी वेळेवर तयार होऊन बसलेली आहेस. अंकिता म्हणाली, नो I mean घर थोडं अस्वस्थ झालेलं होतं ना. I don't know how you do feel. Soham म्हणाला, हो घर, do you mean ये घर अस्वस्थ होतं? मग तू माझ्या घरी नको येऊस, I must say. कुमुद म्हणाली, का रे बाळा? कुमुद मध्येच म्हणाली. सोहम म्हणाला, या तुझ्या मामी राईट? अंकिता म्हणाली, हो. Soham please meet me lovely मामी, आणि मामी हा आहे सोहम.
सोहम म्हणाला, नमस्कार मामी. कुमुद म्हणाली, तू मला मामी कशाला बोलतोस? कुमुद मस्करी करत म्हणाली, मामी. अंकिता तिच्याकडे डोळे वटारून बघत असते. सोहम जोरजोरात हसू लागतो. I must say, तुझी मामी खूपच फ्रँक आहे. अंकिता म्हणाली, हो हो, मी म्हटलं होतं ना, जरा जास्तच फ्रँक आहे. अंकिता म्हणाली, तू बस ना, मी नाश्ता घेऊन येते. कुमुद म्हणाली, अगं तू कशाला आणतेस, मी आहे ना, मी आणते, तुम्ही बसा, गप्पा मारत बसा. कुमुद आता किचनमध्ये निघून जाते. अंकिता म्हणाली, घर सापडायला काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना तुला? अंकिताने विचारले. सोहम म्हणाला, No no, not at all. Actually माझा एक मित्र इकडेच राहतो, त्यामुळं मी इकडं येत असतो. अंकिता म्हणाली, Oh really, that's great. कुमुद नाश्ता घेऊन येते. कुमुद म्हणाली, कोण रे बाळा, कोणता मित्र? तिने त्याला विचारले. सोहम म्हणाला, आंटी ॲक्च्युली माझा एक बालमित्र आहे, तो इथे शिफ्ट झालेला आहे. अंकिता म्हणाली, ओ सुमित, हा तोच आहे का जो त्या दिवशी तुझ्याबरोबर कॅफेमध्ये होता? सोहम म्हणाला, येस, ॲक्च्युली तोच. कुमुद म्हणाली, काय रे बाळा, तुझं पूर्ण नाव काय आहे? सोहम म्हणाला, Oh sorry, let me myself fully. दोघी लक्षपूर्वक तो काय सांगतो ते ऐकण्यासाठी पुढे सरसावल्या. Take it easy girl, मी काही कोणी सिक्रेट एजंट नाही आहे. I don't have any secret, I am just introducing myself. दोघी हसू लागल्या. सोहम म्हणाला, माझं पूर्ण नाव सोहम सातपुते. कुमुद म्हणाली, गाव कुठलं? सोहम म्हणाला, I am Mumbai aunty, आणि माझे वडील पण I think Mumbai ब्रँचेच आहे. तुझं आडनाव आणि तुझी भाषा मॅच नाही होत हां बिलकुल. हो या, मी 3 इयर्ससाठी आउट ऑफ इंडिया होतो, that's why. कुमुद म्हणाली, वडील काय करतात तुझे? कुमुदचा प्रश्नांचा भंडीमार चालूच होता. सोहमला अचानक जोराचा ठसका लागला. पाण्याचा ग्लास पुढे करत अंकिता म्हणाली, मामी किती प्रश्न विचारतेस ग त्याला, त्याला नीट नाश्ता तरी करू दे ना. कुमुद म्हणाली, राहिलं बाई, नाही विचारत प्रश्न. पाणी पिऊन झाल्यावर सोहम म्हणाला, नो नो आंटी, प्लीज विचारा, तुम्हाला काय विचारायचे आहे? अंकिता म्हणाली, काही नको, सर्व एकाच दिवसात माहिती करून घ्यायची काहीच गरज नाही. We have lots of time and headache. Kumud म्हणाली, पोहे देऊ का अजून? कुमुदने विषय बदलत विचारले. सोहम म्हणाला, No no aunty, I am done. By the way Ankita, तू आज कॅफेला जाणार आहेस का? नाही, ॲक्च्युली मी आज रेस्ट करायचा विचार करते. Why are you asking? No, I thought तू फ्री असेल तर let get out and have some fun time together. Kumud म्हणाली, अरे नाही, पण तिला आराम करायचा ना आज. अंकिता म्हणाली, नाही नाही, एवढी पण आरामाची गरज नाही आहे, ॲटलिस्ट बाहेर जाऊ शकते. मध्येच अंकिता म्हणाली. कुमुद म्हणाली, हो का? मामी तिच्याकडे मुश्किल नजरेने बघत म्हणाली. सोहम म्हणाला, ओके फाईन then, मी दुपारी तुला घ्यायला येतो. आता माझी एक मीटिंग आहे, ती आटपून. अंकिता म्हणाली, ओके डन. सोहम निघून जातो. कुमुद म्हणाली, कसा वाटला मुलगा? अंकिताने कुमुदला विचारले. अंकिता म्हणाली, आहे ठीक ठाक. अगं किती हँडसम आहे तो, he is just a miracle. Kumud म्हणाली, मॅरिकल? तुम्हा तरुण पोरांचं काही खरं नाही बाई, वरच्या सुंदरतेला भाळला लगेच. अंकिता म्हणाली, अगं पण त्याचा स्वभाव किती चांगला आहे ना, आणि तो पण खूप हेल्पफुल पण आहे. कुमुद म्हणाली, 2 दिवसात तुला हे सगळं कसं समजलं गं? हे बघ अंकिता बेटा, तुझं पूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे, अशी वाहत नको जाऊ. अंकिता म्हणाली, ठीक आहे, मग आता दुपारी त्यांच्याबरोबर जाऊ की नको ते तू सांग बरं मला आता. कुमुद म्हणाली, ते मी नाही सांगणार, ते तुझं तू ठरव, कारण मी नाही म्हटलं तरी तू ऐकणार थोडीच आहेस. That's like a good girl. Ankita मामीच्या गळ्याभोवती आलिंगन देत म्हणाली. कुमुद म्हणाली, ती इंग्लिश माझ्यासमोर नको झाडू, तुझ्या त्या फॉरेन रिटर्नला ऐकव. असाच वेळ जातो आणि दुपार होते. सांगितल्याप्रमाणे सोहम दुपारी अंकिताला पिक करायला येतो. अंकिता एखाद्या हिरोईनसारखी नटून तयार असते. Oh my God, you look gorgeous, त्याने कॉम्प्लिमेंट दिली. अंकिता म्हणाली, thank you. कुमुद म्हणाली, लवकर ये गं घरी, रात्री करू नको आणि जास्त लांब पण जाऊ नका, कुमुद चिंता करत म्हणाली होती. अंकिता म्हणाली, नाही नाही, लांब नाही जात, येथेच बाहेर चहाच्या टपरीवर चहा पिऊन येतो परत. काय गं मामी तू पण. कुमुद म्हणाली, बरं जा, मूड ऑफ नको करून घेऊ, ऑल the best. दोघी तिचा निरोप घेऊन निघून जातात. सोहमची अपॉइंटमेंट गाडी बघून अंकिता थक्क झालेली होती. अंकिता म्हणाली, oh wow, nice car. Soham म्हणाला, thanks. Ankita म्हणाली, can I drive this? Soham म्हणाला, oh sure, it's all yours. Thank you, I love cars you know. Ankita म्हणाली, oh really, strange, what so strange, मुली गाडी चालवू नाही शकत. सोहम म्हणाला, नो नो, मला हे म्हणायचं होतं की generally girls isn't take interest in cars and bike. Soham म्हणाला, but I am different.
ते तर दिसतंय. दोघे हसतात. दोघे लाँग ड्राईव्हवर निघून जातात. काही वेळाने सोहमचा फोन वाजतो. अचानक अंकिताची नजर त्याच्यावर जाते. सपना नावाने कॉल असतो. नंबर बघून ती जरा दचकते. तिला अचानक शरदच्या मुलीची आठवण येते. सोहम कॉल उचलतो आणि बोलतो. समोरची व्यक्ती काहीतरी बोलते आणि तो काहीही न बोलता फोन कट करतो. थोड्या वेळाने गाडीमध्ये शांतता असते. अंकिता म्हणाली, कोणाचा कॉल होता? न राहून अंकिताने विचारले. सोहम म्हणाला, तो आमची मेड आहे. She is just impossible. घरात एग्स संपले तर मला कॉल करते. अंकिता म्हणाली. अंकिता हसू लागते. तू ग्रोसरी शॉपिंग पण करतो की काय? सोहम म्हणाला, नो वे, ते सर्व आमचे नोकर करतात. हां, कधीतरी. अंकिता म्हणाली, कधीतरी काय? सोहम म्हणाला, कधीतरी करायला काही हरकत नाही आहे ना? ते मी उद्या जर आपलं लग्न झालं तर. अंकिता म्हणाली, लग्न झालं तर. सोहम म्हणाला, का तुला माझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे का? आवडणार नाही का तुला? अंकिता म्हणाली, ही इतक्या लवकर कसं सांगणार सोहम? 2 दिवस झाले आहेत आपल्याला भेटून. लव्ह ॲट फर्स्ट साईट ऐकलं का? I know, but that's not true. Soham म्हणाला, का? तुला असं का वाटतं? अंकिता म्हणाली, एखाद्या माणसाला पूर्ण ओळखल्याशिवाय प्रेम कसं होऊ शकतं? सोहम म्हणाला, का नाही होऊ शकत? अंकिता म्हणाली, तुला झालंय का कधी? सोहम म्हणाला, हो अंकिता. अंकिता म्हणाली, कधी? सोहम म्हणाला, 31stच्या त्या रात्री तुझ्या कॅफेमध्ये. अंकिता म्हणाली, मग कोण होती ती भाग्यवान? सोहम म्हणाला, ही काय माझ्यासमोर आहे. अंकिता म्हणाली, लेम नाही प्रेम, it's love to love. असे म्हणत त्याने तिच्या मांडीवर हात ठेवला. तिने तो हात एका हाताने उचलून हळूच बाजूला केला. ती खूपच नर्वस झाली होती. भावनेमध्ये पूर्ण बुडालेलीच होती. हळूच वळून त्याला बघत होती. तो शांत झालेला होता. गाडीच्या काचेतून समोर बघत होता. कार चालतच चालली होती. ना त्याने थांबायचं सांगितलं ना तेथे कुठं थांबली. परंतु एक जागा आली तेथे मनात नसतानाही तिला गाडी थांबवावी लागली. समोर रस्ता संपला होता आणि एक भव्य समुद्र किनारा फक्त दिसत होता. दुपारची कधी संध्याकाळ झाली दोघांनाही कळले नाही. कार पार्क करून दोघेही बीचच्या दिशेने हळूहळू चालू लागले. सुई सुई वाऱ्या व्यतिरिक्त बाकी कसलाच आवाज नव्हता. जसजसे बीचच्या जवळ ते पोचू लागले तसा त्यांना हलका हलका नवतरुणांचा आवाज तेवढाच ऐकू येऊ लागला. हसण्याचा, खिदळण्याचा. एक किशोरवयीन जोडपं गळ्यात गळा घालून बीचवर चालत होते. दुसरीकडे एका कोपऱ्यात आणखीन एक जोडपं एकमेकात मिसळून पूर्ण जग विसरून गेले होते. समुद्राचा वारा लाटांना उसळून किनाऱ्यांवर आणत होता. हा समुद्र म्हणजे अंकिताच्या मनात उसळ्या मारणाऱ्या भावनांचे प्रतीक होता आणि ही शांतता सोहमच्या अनुरक्तिक चेहऱ्याचे प्रतीक होते. अंकिता म्हणाली, सोहम म्हणजे समुद्र किनाराच ना रे? अचानक तिने विचारले. सोहम म्हणाला, I don't know. तो काहीतरी विचार करत म्हणाला, Do you think so? हो, मी एक हिंदी कवितेत हा शब्द वाचला होता, तेव्हा त्यात त्याचा अर्थ सागर तट असा लिहिलेला होता, तिने स्पष्टीकरणमध्ये दिले. Oh, so Soham meeting Soham, right? तो म्हणाला. ती गोड हसली. सोहम म्हणाला, हसताना तू खूप छान दिसतेस आ, सनसेटसारखी. इनफॅक्ट त्याहून ब्युटिफुल. ती मावळत्या सूर्याकडे बघू लागते. सोहम म्हणाला, Will you marry me? तो हातात एक डायमंड रिंग पकडून तिच्यासमोर गुडघ्यांवर बसला होता. त्याला तसे बघून तिच्या मनात तर आनंदाच्या लाटा उसळ्या मारत लागल्या होत्या. परंतु त्यांना आवर घालून तिने त्याला चटकन उठायला सांगून तेथून ती चालू लागली. अंकिता म्हणाली, Are you mad? हे असं सर्व मला नाही आवडत, असं सगळ्यांसमोर, ती म्हणाली. सोहम म्हणाला, मग आता फक्त प्रपोज करण्यासाठी हॉटेलची रूम बुक करावी लागेल काय मला? हट्ट असे म्हणत ती समुद्राच्या दिशेने धावत जाऊ लागली. तोही तिच्यामागे धावू लागला. ती समुद्राच्या लाटांमध्ये जाऊन थांबली. जणू मनात उसळणाऱ्या भावनांच्या लाटांना ती त्या लाटांशी एकरूप करून पाहत होती. वेगवान झालेल्या श्वासांना ती पुरेपूर वेळ देत होती. एकाच जागी उभी होती. समोर होणारा सुंदर सूर्यास्त तिला आपल्या नवीन जीवनाचा सूर्यास्त वाटत होता. तो मागून हळूहळू तिच्या दिशेने येत अगदी तिच्या जवळ येऊन थांबला. आपले दोन्ही हात त्याने तिच्या खांद्यांवर ठेवले. यावेळी तिला हे हळूच काढून बाजूला करावेसे वाटले नाही, उलट हवे हवेसे वाटत होते. त्याने तिला हळूच आपल्या दिशेला वळवले. तिचा चेहरा समुद्राच्या लाटांनी उडालेल्या शिंतोड्यांनी आणि त्यात मावळत्या सूर्याचा गुलाबी रंग मिसळल्याने अधिक रंजक दिसू लागला होता. तो रंग तिच्या चेहऱ्यावर लाजेचे प्रतीक होता. ती एकटक त्याच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत होती, पण तिची लाज तिला डोळे त्याच्या छातीवर खिळवण्यास प्रवृत्त करत होती. त्याने हळूच बोट आपल्या तिच्या हनुवटीवर खाली ठेवून तिचा चेहरा वर उचलला. तिने तसे आपले डोळे मिटून घेतले. तिचे मुग्धनयन पाहून त्याच्या भावनाही उसळंबून आल्या होत्या आणि त्याने तिच्या आपल्या मिठीमध्ये घेतलं. आता ती घडणाऱ्या कृतींमध्ये फक्त वाहत चाललेली होती. तो तुफान वारा आणि ती समुद्र पाण्याप्रमाणे झाली होती. तिचे स्वतःवर आता काहीच नियंत्रण राहिलेले नव्हते. त्यांना असे बघायला बीचवरही आता कुणीच राहिलेले नव्हते. सूर्यही नाही. सोहमने आपल्या ओठांना तिच्या नाजूक ओठांवर टेकवले. तसा तिचा ताबा सुटला आणि तिने आपल्या ओठांनी त्याच्या ओठांना चुरगाळायला सुरुवात केली. बघता बघता दोन्हीकडून ओठांच्याच हालचाली सुरू झाल्या आणि दोघेही प्रेमरसनाचा आस्वाद घेण्यात गुंग झाले.
अचानक बाजूला काही कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज त्यांना आला आणि दोघेही भानावर आले. आपण इतका वेळ उघड्यावर करत असलेल्या त्या कृतींची दोघांनाही जाण झाली आणि काहीही न बोलता ते दोघेही गाडीच्या दिशेने चालू लागले. भान आले होते पण मन काही भरले नव्हते. आता या क्षणाला एकमेकांना सोडून जाण्याचा तर दोघांपैकी कोणाचाच विचार करू शकत नव्हते. यावेळी ड्रायव्हर सीटवर सोहम बसला आणि अंकिता त्याच्या बाजूला सीटवर बसली होती. ती एकटक त्यालाच बघत होती. जणू ओठांच्या त्या मैथुनाने तिची सगळी लाज काढून घेतलेलीच होती. सोहम गाडी कुठं नेत होता त्याच्याशी तिला आता काहीच घेणं देणं नव्हते. तो जवळ आहे हेच तिच्यासाठी सर्व काही होते. गाडी हॉटेलवर येऊन थांबली. त्याने थपकन विचारले. हम्म. तिने तिच्याकडे निर्लज्जपणे बघत उत्तर दिले. ते ऐकून त्याचा आत्मविश्वासही वाढला होता आणि बघता बघता ती गाडी घेऊन एका 5 स्टार हॉटेलजवळ पोचली. ती त्याला समर्पित झालेलीच होती. त्यामुळे आता तो जिथे कुठं नेईल त्यातच तिचा आनंद होता. असे सुंदर हॉटेल पाहून ती मग्नमुग्ध झाली होती. तिने हळूच त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि त्याच्याबरोबर चालू लागली. त्याने काउंटरवरून चाबी घेतली आणि 7व्या फ्लोअरवर असलेल्या एका रूममध्ये तिला घेऊन गेला. तू फ्रेश होऊन घे, तोपर्यंत मी एक कॉल करून घेतो. तो हे बोलतच होता की तितक्यातच अंकिताचा फोन वाजला. अंधार झाला म्हणून तिची मामी तिला कॉल करत होती. सोहम, घरून मामीचा फोन आलेला आहे, तिला काय सांगू मी आता? तिने विचारले. सोहम म्हणाला, You are smart enough to sort it out. I am wrong. त्याने म्हटलेली भीतीयुक्त चेहऱ्यावर हसू आणत त्याला होकारार्थी मान हलवली. हलवून समर्थन देऊ लागली. सोहम म्हणाला, बरं फोन उचल, मी पण जरा एक कॉल करून आलोच. असं म्हणून तो रूमच्या बाहेर निघून गेला. अंकिता म्हणाली. तिने फोन उचलला आणि मामीशी बोलू लागली. हा बोल ना मामी. कुमुद म्हणाली. अगं कुठं आहेस अंकिता? अंधार पडला अजून, कशी आली नाहीस तू बाळा? अंकिता म्हणाली. हां हां ते मी. कुमुद म्हणाली. अगं मला जरा बरं वाटत नाही आहे, तू आली असतीस तर जेवणाचं सुद्धा बघितलं असतं गं. अंकिता विचारात पडली. आता मामीला कसं सांगू की मला यायला उशीर होणार आहे म्हणून, असा ती मनात विचार करू लागली. कुमुद म्हणाली, अगं बोल काहीतरी, कुठे आहेस तू, कधीपर्यंत येशील बाळा? अंकिता म्हणाली, मामी मला जरा उशीरच होईल, मी ते. कुमुद म्हणाली, अरे देवा, उशीर होईल, बरं मग ठीक आहे, मीच बघते काहीतरी साधं बनवते, तू तर जेवून येशील ना असं मला वाटतं.
अंकिता म्हणाली, हां बहुतेक. तू खाऊन घे, मी येते लवकरच. ती फोन ठेवते तितक्यातच सोहम परत येतो. सोहम म्हणाला, स्वीट हार्ट, मी आपल्यासाठी काही सामान अरेंज करून येतो, तू तोपर्यंत फ्रेश हो. अंकिता म्हणाली, सामान? कसलं सामान? ती डोळ्यात उतू चाललेलं प्रेम दाखवत त्याला म्हणाली, तुला माहीत नाही कसलं सामान तर? असं म्हणत तो तिच्या जवळजवळ येऊ लागला. ती लाजली आणि त्याच्या छातींवर हात ठेवून त्याला दूर ढकलू लागली. जा घेऊन ये सामान. सोहम निघून गेला आणि ती 5 स्टार हॉटेलच्या त्या लक्झरी बाथरूमचा आस्वाद घेऊ लागली. त्यात असलेल्या बाथ टबमधून ती मग्न झाली होती. तिने फिल्म्समधल्या हिरोईनला त्यात आंघोळ करताना पाहिलेलंच होतं, त्यामुळे तीही तशाच प्रकारे आंघोळ करू लागली. आज ती आपल्या शरीराला सोहमसाठी तयार करतच होती. त्याच्या सुंदरतेवर ती अशी मोहित झालेली होती की पहिल्याच डेटवर ती त्याला स्वतःचं सर्वस्व अर्पण करायला तयार झालेलीच होती. हे तिचं प्रेम म्हणावं की तिची दुर्बुद्धी. थोड्या वेळात ती बाहेर आली तेव्हा अचानक दरवाजांची बेल वाजली. तिने दार उघडले तर समोर एक वेटर एक शॉपिंग बॅग घेऊन उभा होता. Hello ma'am, good evening. तिने ग्रीट केले. अंकिता म्हणाली, hello ma'am, Soham sir sent this for you. Ankita म्हणाली, what is it? Waiter म्हणाला, I don't know ma'am, it's for you. Ankita म्हणाली, ओके thank you. असे म्हणून तिने ती बॅग घेतली. त्यातील सामान बघून ती आश्चर्यचकित झाली. त्यात तिच्यासाठी छान असे कपडे होते. सोहमने तिच्यासाठी पाठवून दिलेलेच होते. तिने ते कपडे घातले आणि आरशात स्वतःला बघू लागली. ती एखाद्या ग्लॅमरस हिरोईनसारखी दिसू लागत होती. स्वतःलाच बघून ती अगदी भारावून गेलेलीच होती. तिने सोहमला फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो फोन उचलत नव्हता. त्याने ती अधिकच अस्वस्थ होऊ लागली होती. कधी एकदा सोहम येईल आणि ती त्याला आपले हे रूप दाखवेल असे तिला वाटत होते. कपड्यांसोबतच त्याने एक मेकअप किट, परफ्यूमसुद्धा पाठवलेले होते तिच्यासाठी. तिने मेकअप करायला सुरुवात केली. स्वतःला परफ्यूमने सुगंधित केले. अगदी स्वतःच्या नावाला अनुरूप अशी ती सजून बसलेलीच होती. सोहम अजून येत कसा नाही याने ती अस्वस्थ तर झालीच होती, परंतु तो आल्यानंतर जे क्षण तिच्या आयुष्यात येणार आहेत ते आठवून आठवून ती गालात गोड हसत होती. सोहम जाऊन एक तास झालेलाच होता. बघता बघता 2 तासही उलटून गेले. ती सोहमला फोन लावून लावून थकली. एक वेळ आली जेव्हा त्याचा फोनही स्विच ऑफ येऊ लागला. अशा कपड्यांमध्ये ती बाहेरही जाऊ शकत नव्हती ना, आणि कपडे बदलायचे म्हटलं तर एवढी तयारी केली ती फुकट जाणार. म्हणून ती मनाची समजूत काढत धीर धरून बसून राहिली. मध्यंतरी वेटर येऊन तिला डिनर देऊन गेलाच होता, पण सोहम नसल्यामुळं तिचे त्यावरही लक्ष जात नव्हते. ती बेडवर बसून त्याच्या येण्याची वाट बघू लागली होती. वाट बघता बघता तिचा डोळा लागला आणि ती तेथेच झोपी गेली. अचानक काहीतरी हालचाल झाली आणि तिचे डोळे उघडले.
सोहम तिच्या बाजूला बसला होता. ती त्याला बघून आनंदित झाली, परंतु एवढा उशीर लावला म्हणून तोंड फुगून दुसरीकडे बघू लागली होती. आता तो आपली समजूत काढेल, मग जवळ पण घेईल या आशेने ती दुसऱ्या दिशेला बघतच राहिली होती की बराच उशीर सोहम काहीच बोलला नाही, ज्यामुळे तिची अस्वस्थता पुन्हा वाढू लागली होती. परंतु काही क्षणात त्याचा हात तिच्या खांद्यांवर आला आणि तिचे अंग शहारून निघाले. मनात तर ती खूपच उत्साहित झाली होती, परंतु त्याला आपण रागवलो हे दिसावं म्हणून ती आहे त्याच अवस्थेत राहिली आणि त्याचा हात आपल्या खांद्यांवरून झटकण्यासाठी हातात घेतला. त्या हाताचा स्पर्श तिला खूपच विचित्र वाटत होता. ते सोहमचे नाजूक हात नव्हतेच. तिने घाबरून मागे पाहिले तर तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तिचे हृदय बंद पडले होते की काय अशी तिची अवस्था झाली होती. घसा दाटून आला होता. अंग एका क्षणात घामाने भरले. तिने तो हात झटकला आणि बेडवरून उठण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु वेळ निघून गेलेलीच होती. तोपर्यंत ती चारही बाजूने आवळली गेली होती. समोर सोळंकी आणि त्याचे काही गुंड व त्याचसोबत तिचा प्रियकर सोहमही होता. काय चालले आहे हे तिला समजणे अशक्यच होते, परंतु सोळंकेला बघून नक्की काय असेल याचा तिला अंदाज आलाच होता. परंतु वेळ निघून गेलेलीच होती. तिचे हातपाय, तोंड सर्व बंदिस्त झालेले होते. ती साधी हलूही शकत नव्हती. फक्त हसणाऱ्या गिदडांचे चेहरे ती पाहू शकत होती. ते चेहरे बघता बघता तिचे डोळे अश्रूंनी भरून आले. याने काही की तिचं आता काय होईल, परंतु या गोष्टीने की काही वेळांपूर्वी ज्याच्यावर पूर्ण आयुष्य ओवाळून टाकेल तो चेहरासुद्धा तिच्या अशा अवस्थेवर दात काढून काढून एखाद्या राक्षसासारखा हसत होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.